चंदगड विभागात अवैध धंदे फोफावले, कारवाईकडे दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस प्रशासनाला शिवसेनेने सुनावले. गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड तालुक्यात मटका जुगार, दारू विक्री हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात फोफावले आहेत. याकडे लक्ष वेधून देखील कारवाई होत नाही. मग या अवैध धंद्यांना मुक्त वातावरणात चालवण्यासाठी पोलीस प्रशासनानेच परवानगी द्यावी, अशा अनोख्या मागणीचे निवेदन गडहिंग्लज येथे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने पोलीस प्रशासनाला देण्यात आल्याने याची चर्चा झाली. सदर निवेदन कोल्हापूर जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, गडहिंग्लज उपविभागातील गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड या तालुक्यामध्ये मटका जुगार, गोवा बनावटीची दारू, गावठी दारू, गांजा, काही कॅफे व लॉजमध्ये छुपा अनैतिक उद्योग राजरोसपणे सुरू आहेत. या अवैध धंद्याकडे पोलीस प्रशासनाचे वारंवार लक्ष वेधले आहे. मात्र प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. येथील संस्कृती व शांतता या गोष्टींना यामुळे कोणत्याही प्रकारचा धक्का लागू नये, यांच्या आहारी जाऊन युवा पिढी भरकटू नये, अनेकांचे उद्ध्वस्त होणारे संसार वाचावेत यासाठी या अवैध धंद्यांना चाप बसवावा हाच मुख्य हेतू डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेच्या वतीने वारंवार निवेदने देऊन आंदोलने करून लक्ष वेधले आहे. मात्र या अवैध धंद्यावर जरब बसविण्यात पोलीस प्रशासन का धजावत आहे? त्यांच्यावर कठोर कारवाई करून हे धंदे कायमस्वरूपी का बंद पडले जात नाहीत, हा सवाल उपस्थित होऊन सुद्धा अवैध धंदे कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच आहेत. या पाठीमागील अर्थ काय काढायचा हा प्रश्न सुज्ञ नागरिकांना पडला आहे. या उपविभागातील वैद्यकीय व शैक्षणिक हब म्हणून ओळखले जाणाऱ्या गडहिंग्लज शहराची ओळख तर आता मटक्याचे शहर म्हणून होण्याचे बाकी राहिले आहे. कारण महाराष्ट्रासह शेजारील कर्नाटक राज्यातील लोक देखील मटका जुगार खेळण्यासाठी गडहिंग्लज शहरात येत असल्याचे विदारक चित्र सध्या या ठिकाणी आहे. गडहिंग्लज उपविभागात बऱ्याच गावामध्ये काही वर्षापूर्वी महिलांनी चळवळ उभी करत शासनमान्य देशी दारू दुकाने बंद पाडली होती. मात्र या गावामध्ये छुप्या पद्धतीने दारू विक्री सुरू झाली आहे. गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील काही ठिकाणी तर एकाच गावात तब्बल तीन ते चार ठिकाणी अवैध मार्गाने छुप्या पद्धतीने व पोलीस प्रशासनाच्या मूकसंमतीने गोवा बनावटीची व गावठी दारू विक्री होत असल्याची उघडपणे चर्चा सुरू आहे. नुकतेच हलकर्णी येथे क्लब व मटका यामधील अंतर्गत ईर्ष्येतून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली.
रिकामा बाटल्या, विटा व तलवारीचा देखील हाणामारीसाठी वापर झाला होता. या हाणामारीने अक्षरशः नागरिक देखील भयभीत झाले होते. हलकर्णी भागात कोणाच्या आशीर्वादाने हे खुलेआम अवैध धंदे सुरू आहेत? या अवैध धंदेवाल्यांना अभय का दिला जात आहे, असा प्रश्न येथील जनतेला पडला आहे. चंदगडमध्ये तर लॉजवरील अवैध प्रकारचे व्हिडिओ क्लिप्स बाहेर पडले होते. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात याची चर्चा झाली होती. यावर आवाज उठवलेल्या एका सामाजिक कार्यकर्त्यावरच गुन्हा दाखल करण्याचा केविलवाणा प्रकार चंदगडमध्ये घडला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाची भीती अवैध धंदेवाल्यांना नाही तर सर्वसामान्य जनतेलाच जास्त असल्याचे विदारक चित्र गडहिंग्लज उपविभागात आहे. ही बाब गंभीर आहे. त्यामुळे या गडहिंग्लज उपविभागातील मटका, जुगार, गोवा बनावटीची दारू या अवैध धंद्याकडे पोलीस प्रशासन मूक संमती देऊन जर दुर्लक्ष करत असेल तर मग यापुढे हे धंदे राजरोसपणे खुल्या व मुक्त वातावरणात चालवण्यासाठी पोलिसांनी परवानगी द्यावी, अशी अनोखी मागणी करत या अवैध धंद्याकडे शिवसेनेने आगळ्या पद्धतीने पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या निवेदनावर जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू रेडेकर, युवा सेना जिल्हा अधिकारी अवधूत पाटील, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, युवराज पोवार, उपतालुका प्रमुख वसंत नाईक, सुधाकर जगताप, विभाग प्रमुख दिगंबर पाटील, शहर प्रमुख प्रकाश रावळ, तालुका युवा अधिकारी सागर हेबाळे, उपशहर प्रमुख मनीष हावळ, गजराज सासने, विलास यमाटे, श्रीशैलाप्पा साखरे यांच्यासह इतर शिवसैनिकांच्या सह्या आहेत. गावसभेत अवैध धंद्यांची चर्चा, पोलिसाची सरपंचाला तंबी. वर्षभरापूर्वी गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी भागातील एका गावात विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांनी मटका व दारू धंदे बंद करण्याची मागणी उचलून धरली होती. ग्रामपंचायतीने याबाबत पोलिसांना वारंवार कळवून देखील कारवाई होत नसल्याचे हतबल उत्तर या सभेत दिले होते. याची चर्चा सोशल मीडिया व वृत्तपत्रातून झाल्यानंतर या अवैध धंद्यावर कारवाई करण्याऐवजी उलट संबंधित गावच्या सरपंचालाच एका पोलिसाने जाब विचारल्याचा अजब प्रकार घडला होता. त्यामुळे तक्रार करून गावात कोण वाईट होणार, पोलीस प्रशासनाचा रोष कोण ओढावून घेणार या भीतीपोटी या गावातील ग्रामस्थ गावात अवैध धंदे सुरू असून देखील मूग गिळून गप्प आहेत. या घटनेकडे देखील या निवेदनातून शिवसेनेने लक्ष वेधले आहे.